प्रभू श्रीरामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानंतर देशातील रामभक्तांनी मोठ्या संख्येनं अयोध्येला भेट दिली होती. श्रीरामचंद्रांच्या दर्शनासाठी भक्तांसाठी रेल्वेनं विशेष जादा गाड्याही सोडल्या. आता काही महिने उलटल्यावर श्रीरामचंद्रांच्या दर्शनासाठी आसुसलेल्या ठाण्यातील वारकऱ्यांना मात्र रेल्वेच्याच असहकाराचा फटका बसलाय. अयोध्येला जाण्यासाठी तीन महिने आधी नोंदणी करून सुद्धा ऐन वेळेस रेल्वे प्रशासनानं हे आरक्षण रद्द केल्यानं ठाण्यातील सुमारे तेराशेहून अधिक वारकऱ्यांना अयोध्यावरील अयोध्याच्या दर्शनाला मुकावं लागलंय. ठाण्यातील माऊली सेवा मंडळातर्फे दरवर्षी भारतातील विविध तीर्थक्षेत्री सहलींचं आयोजन केलं जातं. यावर्षी मंडळातर्फे अयोध्या दर्शन आयोजित करण्यात आलं होतं. प्रभू श्रीरामचंद्रांचं दर्शनासाठी उत्सुक असलेल्या सुमारे बाराशेहून अधिक वारकऱ्यांनी नाव नोंदवली होती. सर्व यात्रेकरूंचा प्रवास सुखकर व्हावा म्हणून या सहलीचे प्रमुख आयोजक आणि माऊली सेवा मंडळाचे अध्यक्ष विलास महाराज फापळे यांनी रेल्वे भाड्यापोटी सुमारे एकोणपन्नास लाखांपैकी आगाऊ नऊ लाख रुपये भरून रेल्वेची विशेष बोगी आरक्षित केली होती. शिवाय अयोध्येत काही त्रास होऊ नये म्हणून सुमारे साडेतीन लाख रुपये खर्च करत अयोध्येत राहण्याची, फिरण्याची आणि इतर सुविधा तयार ठेवल्या होत्या. सर्व यात्रेकरू बावीस मे रोजी अयोध्येला जाण्याची तयारी करत असताना अचानक पंधरा मे रोजी तुमचं आरक्षण रद्द करत असल्याचं रेल्वे प्रशासनानं विलास महाराज फाफळे यांना कळवलं. रेल्वेकडून अनपेक्षितपणे आलेल्या या निरोपामुळे विलास महाराज फाफळे यांनी तात्काळ मुंबईतील रेल्वे अधिकाऱ्यांशी संपर्क साधून त्याबाबत विचारणा केली. त्यावर उत्तर प्रदेशमध्ये होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे आरक्षण रद्द करत असून याबाबत आपण काहीच करू शकत नसल्याचं सांगून या अधिकाऱ्यांनी आरक्षणाचे सर्व पैसे परत करण्यात येतील असं सांगितलं. वारंवार विनंती केल्यावर आरक्षण रद्द करण्याचे आदेश दिल्लीतील वरिष्ठांनी दिल्याचं सांगत त्यांच्याशी संपर्क साधण्यास सांगितलं. त्यानुसार विलास महाराज फाफळे यांनी दिल्लीतील वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन आणि ईमेलद्वारे पत्र पाठवून आरक्षण पूर्ववत करण्याची मागणी केली. परंतु दिल्लीकरांनी मात्र काहीच प्रतिसाद न दिल्यानं ठाण्यातील वारकऱ्यांना रामलल्लाच्या दर्शनाला मुकावं लागल्याची खंत विलास महाराज फापळे यांनी व्यक्त केली.